नमस्कार, Vaisas kitchen आपले स्वागत आहे. आज आपण नाचणीचे खमंग आणि खुसखुशीत पळी पापड करणार आहोत. नाचणीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम खूप प्रमाणात असते. लहान मुलांची हाडे बळकट होण्यासाठी, डायबिटीस लोकांसाठी नाचणी अतिशय चांगली असते. तर त्यासाठी नाचणी सत्व मी घरीच तयार करणार आहे. त्यासाठी ही एक किलो नाचणी घेतलेली आहे. हे आता आपल्याला चांगले पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि चांगली चोळून धुवायची, म्हणजे सगळी घाण निघते आणि पापड्या पण काळ्या होत नाहीत, त्याच्यामुळे चांगले धुवून घ्यायचे आहे. आणि धुतल्यानंतर ही एक रात्र आणि एक दिवस भिजून द्यायचे आहे. हे पाणी ओतून असे झाकून ठेवूया. दुसऱ्या दिवशी बघा नाचणी चांगली भिजलेली आहे. आता पाणी काढून घेऊया. आंबूसपणा जाण्यासाठी अजून ही पाच ते सहा पाण्याने चांगली धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर कपड्यात बांधून ठेवायचे आहे आपल्याला. हे रोळून घेऊया. मातीचे खडे असतील तर मग नाचणी धुताना निघतात, पण मुरमाचे खडे असतील तर निघत नाहीत, त्याच्यामुळे असे रोळून घ्यायचे, म्हणजे पाठीमागे खडे राहतात. ह्या नाचणीमध्ये खडे नव्हते बघा, पण तरी पण रोळून घ्यायचे. आता हे आपण नाचणी बांधून ठेवूया. तर चाळणीवर कापड टाकायचं आणि त्याच्यावर नाचणी टाकायची, म्हणजे सगळं पाणी निथळतं. आणि ही घट्ट बांधून ठेवायची आणि वरून झाकून ठेवायची, रात्रभर झाकून ठेवायची अशीच, म्हणजे मोड येतात नाचणीला. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा नाचणी आपण आता हे सोडून घेऊ. बघा असे थोडे मोड आलेले आहेत. जर तुम्हाला जास्त मोड हवे असतील तर एक दिवस आणि एक रात्र बांधायची, तरी पण असं मटकी इतके मोड येत नाहीत ह्याला. आता ही नाचणी आपण पाच ते सहा तास असेच सावलीत वाळवून द्यायची, उन्हात वाळवायची नाही. सावलीत चांगले सुकलेले आहे. हे आता मी मिक्सरवरच बारीक करणार आहे. तुम्ही गिरणीवर म्हणलं तरी पण बारीक करून आणू शकता.
बघा असे झालेले आहे. हे आता आपण सुजीच्या चाळणीने चाळून घेऊ. राहिलेला कोंडा अजून मिक्सरमध्ये ब-, करा बारीक करायचा आणि चाळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हे नाचणी सत्व भेटते. ह्या पिठापासून थालपीठ, आंबेल करतात. लहान मुलांना तर अतिशय पौष्टिक असते. हे आता आपलं नाचणीचं सत्व तयार झालेलं आहे. मी माझ्या नातीला ह्या पिठापासून खीर बनवते. तिला नेहमीच असं सत्व काढते खिरीसाठी. तर एक वाटी मी पीठ बाजूला काढून घेत आहे. हे पीठ बघा एक भांडं भरलेलं आहे. पीठ ह्याच्यामुळं मोजून घ्यायचं की ज्या भांड्याने आपण पीठ घेणार आहे ना त्याच भांड्याने सहा पट पाणी वापरायचं आहे. पापडासाठीचं साहित्य बघूया.
चार चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे जिरे, दोन चमचे मीठ आणि एक चमचा पापड खार.
आता हे पीठ मोडून घेऊया आपण. तर त्यासाठी मी अगोदर एक पातेलं पाणी वापरत आहे. असं चांगलं मोडून घ्यायचं पीठ. हे साधंच पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी नाही वापरलेलं. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय तर अजून ह्यात एक भांडं पाणी वापरणार आहे मी. म्हणजे ह्यात दोन भांडे पाणी वापरलेलं आहे. आता आपण चीक शिजण्यासाठी ठेवूया. जाडबुडाचं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि ज्या भांड्याने पीठ मोजलं होतं ना त्या भांड्याने चार भांडे पाणी गरम करायला ठेवायचं. तुम्ही जर सुरुवातीलाच पापड्या करत असाल ना तर अर्ध पातेलं बाजूला काढून ठेवा आणि चीक शिजल्यानंतर जर तुम्हाला घट्ट चीक वाटला नंतरच मग तुम्ही ते पाणी गरम करून त्यात ओता. वैरायच्या अगोदर ह्या पातेल्यातलं पीठ एकदा आपण हलवून घेऊया. पाणी चांगलं गरम झालं की ह्या सगळा मसाला टाकून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यात ओवा पण टाकू शकता. पाण्याला चांगली उकळी फुटायला लागलेली आहे. आता आपण हे पीठ वैरून घेऊया. असं पातळ वाटतंय पण बघा शिजत आल्यानंतर चांगला घट्ट होतो चीक. आणि ही चीक चांगला उकळी फुटेपर्यंत असा एकसारखा हलवत राहायचा आहे. नाचणी सत्व न वापरता तुम्ही आपण जे भाकरीला पीठ वापरतो ना त्या पिठाच्या पण करू शकता, पण त्याचा कलर काळा दिसतो. चीक वैरताना एकसारखा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे गुठळ्या तयार होत नाहीत. चांगला रटरट करेपर्यंत असा एकसारखा हलवून घ्यायचा आणि नंतर झाकून ठेवायचा.
हा चीक शिजण्यासाठी पंचवीस ते तीस मिनटं लागतात, म्हणजे आपल्या पापड्या मोडत नाहीत. पण अधूनमधून पाच पाच मिनटाला हा बुडापासून हलवायचा आणि कमी गॅस नाही ठेवायचा, मध्यमच गॅस ठेवायचा, म्हणजे चीक शिजतो. जर तुमचा चीक कमी असेल तर कमी गॅसवर चालेल, पण हा चीक जास्त आहे त्याच्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा. हे चीक चांगला शिजलेला आहे, पण तुम्ही जर सुरुवातीला जर पापड्या करत असाल ह्याच्या तर तुम्हाला चीक शिजला का नाही हे ओळखण्यासाठी असं प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यात चीक टाकायचा. चीक जसाच्या तसा राहिला, जर विरघळला नाही तर मग समजायचं की हा चीक चांगला शिजलेला आहे. बघा चीक चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करून ह्या पापड्या घालून घेऊया आपण. छोट्या पातेल्यात मी चीक काढून घेतलेला आहे आणि सुती कपड्यावरच मी पापड्या घालत आहे. कापड सुरुवातीला थोडंसं ओलं करायचं आणि त्याच्या त्याच्यावर पापड्या घालायच्या. अशा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, अशा मध्यम साईजच्या मी पापड्या घालत आहे. आणि जर तुम्ही घाई केली पापड्या घालायची तर मग पापड्याचे तुकडे होतात, त्याच्यामुळे चीक चांगला शिजून द्यायचा. अशा प्रकारे सगळ्या पापड्या घालून झालेल्या आहेत. अशा पापड्या घालून झाल्या की सहा ते सात तासानंतर आपल्याला ह्या काढून घ्यायच्या. जर प्लास्टिकच्या कागदावर घातल्या तर पाणी मारायची गरज नाही लागत, त्या लगेचच सुटतात. सुती कापडावर असल्यामुळे ही बाजू पलटी करायची आणि त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा. सगळं कापड ओलं झालं की दोन तीन मिनटं तसंच थांबायचं, म्हणजे पापड्या लगेचच निघतात. ते कापड सुलटं करून घ्यायचं. तुम्ही ओल्या पापड्या काढला तर मग चीक तसाच कापडाला चिटकतो, अख्खी पापडी निघत नाही. तुमच्या पापड्या त्या दिवशी नाही वाळल्या तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण काढू शकता. बघा ह्या पापड्या अशा अलगद निघत आहेत आणि कापडाला अजिबात चिक चिकटलेला नाही. सुरुवातीला एक पापडी काढून बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येतो. सगळ्या पापड्या काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या कापडावर वाळा घालायच्या. दोन दिवसात चांगल्या वाळतात पापड्या ह्या पातळ असल्यामुळे. अशा प्रकारे जर पापड्या केल्या तर अगदी नवशिक्या मुली पण सहज करतील, अजिबात पापड्यांचे तुकडे होणार नाहीत. बघा दोन दिवसानंतर आपल्या चांगल्या पापड्या वाळलेल्या आहेत. आता आपण ही पापडी तळून बघूया. ह्यात पापडखार टाकल्यामुळे एकदम खुसखुशीत लागतात आणि खमंग लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही पण अशा प्रकारे पळी पापड करा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.